सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये श्रीरामपूर येथील शिवसेनाच्या उमेदवाराला नंबर 2 ची मते मिळाली होती. त्यामुळे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी प्राधान्य शिवसेनेला मिळावी अशी आग्रही मागणी शिंदे शिवसेना गटाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी केली. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, जिल्हा प्रमुख नितीन आवताडे, सागर बेग, सिद्धार्थ मुरकुटे, संजय छल्लारे, सदाशिव उडे आदींसह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. श्रीरामपूर शहरातील एका 19 वर्षीय युवतीच्या नावाने बनावट इंस्टाग्राम अकाउंट तयार करून त्याद्वारे तिची आणि तिच्या कुटुंबाची बदनामी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पीडित युवतीने शनिवारी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर येथील सायबर पोलीस ठाण्यात इंस्टाग्राम हँडल धारक अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यातील महायुती सरकारने नेहमीच उज्ज्वल उद्योजकांना पाठबळ देण्याची भूमिका घेतली असून परकीय गुंतवणुकीत आपले राज्य प्रथम स्थानी आहे. कोणत्याही उद्योगाला 3 दिवसात परवानगी देण्याचे आणि 80% स्थानिकांना रोजगार देण्याचे धोरण घेतल्यामुळे राज्याच्या औद्योगिक विकासाची निर्णय प्रक्रिया पारदर्शकपणे होत असल्याची माहिती उद्योजक मंत्री उदय सामंत यांनी दिली. राहुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष पद ST प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानंतर दावेदार इच्छुकांचा हिरमोड झाला असतानाच विकास मंडळाचे चाचा तनपुरे यांनी गुप्त बैठका सुरू केल्या. दरम्यान चाचा तनपुरे यांच्या विकास मंडळाने स्वबळाचा नारा दिल्यास राहुरीत तिरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनैतिक संबंध लपवत थाटामाटात विवाह सोहळा करताना 21 लाखांची वरदक्षिणा घेतली. तिचा मॅटर मिटवण्याच्या नावाखाली 20 लाख रुपये उकळले. नंतर मात्र विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेत तिला नांदवण्यास नकार देण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक असलेल्या पतीसह सासू सासरे, 3 नंदा व नंदोई आणि ती महिला अशा 10 जणांविरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत रविवारी अनावरण करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नियोजित पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी जिल्हा नियोजन मंडळाच्या 1.5 कोटी रुपयांच्या मंजुरीचे पत्र आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांना सुपूर्द करण्यात आले. सिस्पे इन्फिनिटी व बिकॉन या बहुचर्चित कंपनीच्या आर्थिक घोटाळा प्रकरणात अटकेतील आरोपी विक्रम बबन गाडीलकर व आरोपी कैलास सुदाम वाळुंज यांचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालयाने फेटाळून लावला. या गंभीर आर्थिक गुन्ह्यातील आरोपींना कायद्यातून पळवाट काढता येणार नसल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. न्यायालयाच्या या निर्णयामुळे गुंतवणूकदारांना दिलासा मिळाला आहे. गावातील मुख्य रस्त्याची दुरवस्था झाली आहे. सोनईच्या खालच्या पेठेतील बारव परिसरातील रस्त्यावर पावसाने मोठमोठे खड्डे पडले असून तेथून प्रवास करणे जिकिरीचे झाले आहे. सोनई ग्रामपंचायतीचे याकडे सपशेल दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. राहुरीतील एका गावातील 30 वर्षीय महिला तिचा पती व 13 वर्षीय मुलासह राहत होती. पतीच्या निधनानंतर राजेंद्र शेळके व त्याचा मुलगा अक्षय शेळके यांनी पीडित महिलेचे पती जिवंत असताना त्यांना दारू पाजून खोटे मृत्यूपत्र तयार केले. कागदोपत्री फेरफार करून पतीच्या नावावर असलेली जमीन अक्षय शेळके यांच्या नावावर करून घेतली. पीडित महिला व तिचा मुलगा घरात असताना राजेंद्र शेळके हा महिलेच्या घरी गेला. त्याने मुलाला मारण्याची धमकी देऊन महिलेवर अत्याचार केला. 2 महिन्यांनी परत शेळके पीडितेच्या घरी गेला. जमीन नावावर करतो, तू माझ्यासोबत चल असे म्हणून त्याने परत अत्याचार केला. महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. कर्जत शहरातील विठाईनगर उपनगरात वर्षातील 8 महिने कायम गटार गंगा वाहते, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत मुख्य अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग व तालुका प्रशासनातील प्रमुख अधिकाऱ्यांकडे वारंवार पाठपुरावा करूनही न्याय मिळत नसल्याची भावना रहिवाशींनी व्यक्त केली आहे. कर्जत वालवड श्रीगोंदा रोडवरील एका नाल्याचा नैसर्गिक जलस्रोत बंद झाल्याने पावसाचे पाणी कायम विठाईनगर परिसरातून वाहते. अनेकदा घरातही पाणी शिरले आहे. या मैलायुक्त पाण्याने परिसरातील नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून जगणे मुश्किल झाल्याची प्रतिक्रिया प्राध्यापक विक्रम कांबळे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.